एका मिनिटासाठी डोळे बंद करा आणि विचार करा. तुमच्या पोटात एक नाजूक जीव वाढतोय, पण तुम्हाला साधी कल्पनाही नाही की एका छोट्याशा चुकीमुळे त्याचा जीव धोक्यात येऊ शकतो. होय, गरोदरपणात 70% महिलांकडून काही अशा चुका होतात ज्या कळत न कळत त्यांच्या बाळाच्या आरोग्यावर परिणाम करतात. त्या चुका कोणत्या आहेत आणि त्यापासून स्वतःला आणि तुमच्या बाळाला कसं वाचवायचं? या 9 महिन्यात तुम्ही घेतलेला एक चुकीचा निर्णय तुमच्या बाळाच्या भविष्यासाठी घातक ठरू शकतो. पण काळजी करू नका, मी तुम्हाला सांगणार आहे संपूर्ण गरोदरपणात कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या चुका टाळायच्या, जेणेकरून तुमचं बाळ सुरक्षित, निरोगी आणि आनंदी जन्माला येईल. शेवटपर्यंत बघा, कारण एक ही गोष्ट मिस झाली तर नुकसान तुमचंच होऊ शकतं. आई म्हणजे आनंदाचा प्रवास. मी DrVenay, gynaecologist, digital healthpreneur and a pregnancy coach. प्रेग्नन्सीच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत Vritti-i-Health या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रेग्नन्सीचे छोटे प्रश्न, मोठी उत्तरे. चला तर मग सुरुवात करूया. गर्भधारणेदरम्यान महिलांनी कोणती काळजी घ्यावी? म्हणजेच जेव्हा तुम्हाला कळतं की अरे वा, मी प्रेग्नंट आहे, तेव्हा पुढचे 9 महिने कसे जाणार, काय खायचं, कसा दिनक्रम ठेवायचा, डॉक्टरांकडे कधी जायचं, कोणती लक्षणं नॉर्मल आहेत आणि कोणती धोक्याची घंटा आहेत, या सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं बाळ सुरक्षित, निरोगी आणि आनंदी राहावं हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्ही एक सुपरमॉम बनणार आहात. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे पहिली तिमाही, म्हणजेच पहिले 3 महिने. याच काळात बाळाचं अस्तित्व सुरू होतं, म्हणजे त्याच्या हृदयाची धडधड, डोकं, हात पाय सगळे तयार होऊ लागतात आणि तुम्हाला कळतं की अरे, माझ्या पोटात एक छोटं जीव आहे.
हे लक्षात ठेवा की पहिल्या महिन्यात डॉक्टरांकडे जाऊन काही बेसिक टेस्ट करून घेणे फार गरजेचे असतात, जसे की blood group, haemoglobin, blood sugar, thyroid checkup वगैरे. फोलिक ॲसिडच्या गोळ्या सुरू करा. यामुळे बाळाच्या मेंदू आणि पाठीचा कणा व्यवस्थित तयार होतो. झोप कमी होत असेल किंवा वारंवार मळमळत असेल तर आल्याचा चहा, टोस्ट किंवा लिंबू पाणी घ्या. तुम्हाला याच्याने लगेच बरं वाटेल. उशिरा उठणं, दिवसभर झोपणं आणि गरजेपेक्षा जास्त विश्रांती घेणं सुद्धा टाळा. आपल्या शरीराला नेहमी ॲक्टिव्ह ठेवा. कसलाही स्ट्रेस घेऊ नका, कारण आई खुश तर बाळ खुश हा मंत्र नेहमी लक्षात ठेवा. आता यानंतर येतो तो 4 ते 6 महिन्यांचा काळ. हा सोनेरी काळ हो, कारण याच काळात तुमचं बाळ तुम्हाला पहिल्यांदा हलताना जाणवेल. जसं एखाद्या छोट्या फुलपाखराने तुमच्या पोटात पंख फडफडावेत, तसं काहीतरी सुंदर फिलिंग असतं हे. या दुसऱ्या तिमाहीत प्रोटीन्सयुक्त, आयर्नयुक्त आणि कॅल्शियमयुक्त आहार घ्या. म्हणजे दुधाचे पदार्थ, डाळी, अंडी, हिरव्या भाज्या, खजूर आणि बदाम यासारखे पदार्थ. जंक फूड्स टाळा, कारण हा काळ तुम्हाला भरपूर एनर्जी देण्याचा आहे. 20व्या आठवड्यात ॲनॉमली स्कॅन नक्की करून घ्या. बाळाच्या प्रत्येक ऑर्गनची वाढ व्यवस्थित आहे की नाही हे तपासण्यासाठीच ही सोनोग्राफी असते. ती कधीही चुकवू नका. शुगर व बीपी चेकअप करा, कारण गरोदरपणात डायबेटीस आणि प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन हे फार कॉमन आहे, पण तो कंट्रोलमध्ये ठेवता येतो. मला एक आई सांगत होती, "सर, माझी तब्येत बरी नव्हती, पण तुमच्या सल्ल्याने मी चांगला न्यूट्रिशियस आहार घेतला, वॉकिंग केलं आणि बाळसुद्धा एकदम हसतमुख आणि निरोगी जन्माला आलं." म्हणून या तिमाहीत आहार आणि हलकासा व्यायाम हा मंत्र लक्षात ठेवा. आता येतो तो 7 ते 9 महिन्याचा काळ, म्हणजेच तुमचा फायनल आणि शेवटचा टप्पा. इथं तुमचं बाळ मोठं होतंय, तुमचं वजन वाढतंय आणि थोडासा थकवाही जाणवतोय. पण घाबरू नका, हा शेवटचा प्रवास खूप आनंददायी ठरू शकतो. यासाठी ही काळजी घ्या की सगळ्यात पहिला बाळाच्या हालचालींवर व्यवस्थित लक्ष ठेवा. दिवसाला कमीत कमी 10 वेळा, म्हणजे तुम्हाला बाळाची हालचाल ही समजायलाच पाहिजे. 10पेक्षा कमी होता कामा नये. पाय सुजत असतील तर झोपताना पायाखाली उशी घेऊन झोपा, तुम्हाला लगेच आराम वाटेल. डाव्या कुशीवर झोपणं हे बाळासाठी चांगलं असतं.
त्यानंतर लेबर पेन्स कसं ओळखायचं? तर 5-1-1, परत एकदा सांगतो, 5-1-1 हा नियम लक्षात ठेवा. जर का तुम्हाला पेन्स दर 5 मिनिटांमध्ये एकदा 1 मिनिट दुखत असेल आणि 1 तास सतत कळा असतील तर लगेच हॉस्पिटलला जा. एक महत्त्वाचं म्हणजे या काळात तुम्ही घरी प्रसूतीसाठी नेहमी तयार राहायला पाहिजे. त्यासाठी तुमची आवश्यक गोष्टींसाठी एक हॉस्पिटलची बॅग आधीच पॅक करून ठेवा. यात तुमचे मेडिकल रिपोर्ट्स, तुमचे आरामदायक कपडे आणि बाळासाठी मऊ कपडे ठेवा. बाळाच्या जन्माची वेळ आली की ती भावना एक वेगळीच आनंद देते. तुम्ही एक आई होणार आहात ही जगातल्या सर्वात सुंदर गोष्टींपैकी एक आहे, हे लक्षात ठेवा. आज आपण गरोदरपणाच्या 3 टप्प्यामध्ये कोणकोणती काळजी घ्यावी हे बघितलं. आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नक्की लाईक आणि Subscribe करा. बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तुमच्या मनात प्रेग्नन्सीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ बनवू. आणि पुढच्या व्हिडिओत प्रसूतीच्या वेदना कशा असतात, लेबर पेन्स अँड सिम्पटम्स याबद्दल मी सांगणार आहे. तो मिस करू नका. तर शेअर करा आई होणाऱ्या प्रत्येकासाठी, कारण योग्य माहिती हाच सुरक्षित मातृत्वाचा पाया आहे. तर पुन्हा भेटूया Vritti-i-Healthमध्ये.